मृदुंग वाजे, टाळ वाजे, मृदुंग वाजे, वाजे हरीचा विना. माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला.
सर्वप्रथम मी मंचावर उपस्थित असलेले आपल्या संत मीरा हायस्कूलचे हेडमास्टर, त्यानंतर उपस्थित असलेले पर्यवेक्षक, तसेच मंचावर उपस्थित असलेले आपल्या हायस्कूलचे माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी, तसेच त्यांचे जे आई वडील आहेत, या सगळ्यांचे प्रथमतः हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाला मला अण्णासाहेबांचा फोन आला आणि मी अण्णासाहेबांना सांगितलं की मी निश्चित येईल म्हणून. आपल्या आपल्या संत मीरा हायस्कूलचे जे हेडमास्टर आहेत त्यांचा देखील मला फोन आला की साहेब, आपल्याला सव्वीस जानेवारीचा जो कार्यक्रम आहे प्रजासत्ताक दिनाचा, त्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला आपल्याला यायचंय. मी त्यांना सांगितलं की मी आवर्जून येईल आणि कार्यक्रमाला आल्यानंतर मला खरोखर खूप आनंद झाला. आपल्या सगळ्यांचे जे काही परफॉर्मन्स आहेत ते मला बघता आले नाही, परंतु मी जी सुरुवात बघितली ती सुरुवात बघून मी निश्चित सांगू शकतो की सुरुवात जर एवढी सुंदर असेल तर त्याचा शेवट आणखी सुंदर असेल. त्यामुळे येथे जे चिमु चिमुकल्यांनी जे काही आपल्याला पहिलं जे भक्तिमय वातावरणात जे काही भक्तिमय गीत आणि नृत्य सादर केलं ते अतिशय अतिशय सुंदर होतं. त्यामुळे मी त्यांचे देखील आभार मानतो. आज शहात्तरवा प्रजासत्ताक दिवस आपण खऱ्या अर्थाने मनवत आहोत. आपल्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन शहात्तर वर्ष आज आपण सेलिब्रेशन करतोय. आता आपला जो पुढचा काळ आहे तो सुवर्ण आपण काळाकडे आपण वळणार आहोत. या मागील पंच्याहत्तर वर्षात आपल्या देशाने खरोखरच जी काही आर्थिक, सामाजिक जी काही आपण प्रगती केलेली आहे ती खरोखर नाव लोक लौकिक करण्यासारखी आहे. आपण आज जगाच्या पाठीवर सगळ्यात सुंदर असं एक राष्ट्र असून आपली जी काही ताकद आहे ती जगाच्या पाठीवर आपण आज दाखवत आहोत.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मला आपणास एकच सांगायचंय की प्रजासत्ताक दिन हा आपण का मनवतो? हा आपण संविधान दिवस म्हणून आपण साजरा केला जातो. या संविधान दिनाच्या दिवशी आपण आपली एकात्मता, आपलं सार्वभौमत्व हे आपण एक राष्ट्र म्हणून, त्यानंतर आपल्याला जो काही प्रगतीपथाच्या वाटेवर जे काही आपल्याला पुढे पाऊल ठेवायचंय त्या पाऊलाच्या आणि त्या पाऊलाच्या ज्या खुणा आहेत आपल्याला ज्या काही आपल्याला आपल्या जगाच्या पाठीवर दाखवायच्या आहेत त्या फक्त आणि फक्त सार्वभौमत्व राष्ट्र म्हणूनच दाखवायच्या आहेत. आपली जी काही राज्यघटना आहे ही जगातली सगळ्यात मोठी अशी राज्यघटना आहे. आपल्याला राज्यघटनेने बरेच असे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, पण ते मूलभूत अधिकार आज देखील बऱ्याच लोकांना माहिती नाही. ते मूलभूत अधिकार लोकांना माहीत पडावे म्हणून आमच्या विधी क्षेत्रातील आमचे जे काही बार काउन्सिल असते त्या माध्यमातून सर्व सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी संविधान दिवस हा साजरा केला जात आहे. संविधान दिवस साजरा करण्याचा उद्देश असा आहे की जे आपल्या येथील तळागाळातील वंचित, ज्यांना जे लोक न्यायापासून लांब आहेत अशा लोकांना त्यांचे स्वतःचे हक्क, त्यांचे स्वतःचे कर्तव्य काय हे माहीत करून देण्यासाठी संविधान दिवस आम्ही साजरा करीत आहोत, जेणेकरून जे काही शेवटचा जो तळागाळातील व्यक्ती आहे त्याला न्याय मिळावा. माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे, मी आता कार्यक्रमाची
वतन वतन मेरे आबाद रहे तू, वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू। वतन मेरे वतन, वतन मेरे वतन, वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू। ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू, ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन.
देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
हम करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जाली वाले नीले आसमान के तले. चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामला मातरम. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम.
ये दुनिया एक दुल्हन,
ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया. ये मेरा इंडिया, ये मेरा इंडिया, I love my India, ये मेरा इंडिया. हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी. फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे, रंग दे, रंग दे बसंती चोला माए रंग दे. तुझे सलाम, अम्मा तुझे सलाम, Smarty, smarty. आओ बच्चों तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। Smarty, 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 smarty.
देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला,
देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला। झंडा ऊंचा रहे हमारा, विजय वीर तिरंगा प्यारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा।
सगळ्या गोष्टीची सवय होती की अ, समोर जाऊन बोलणं वगैरे, प्रत्येक कार्यक्रमात सहभाग घेऊन अँकरिंग वगैरे करणं, सगळ्यात मी पुढे असायची. तेव्हा सवय होती सगळ्या गोष्टींची. पण आता खूप दिवसानंतर असं बोलायला म्हणजे खूप अ, भीतीदायक असं वाटतं, थोडं भीती वाटल्यासारखे वाटते खूप दिवसानंतर. अ, पण तरी मी बोलेन थोडंसं जे माझं जमेल तसं. अ, खरं तर काही केल्याशिवाय काही भेटत नसतं. अ, जर आपल्याला सक्सेस व्हायचं असेल तर आपल्याला मेहनत करावीच लागते. अ, शाळेत असताना आठवीपासूनच मी खूप अ, तयारीत होते की मला नाही, मला टेन्थमध्ये पूर्ण स्कूलमधून फर्स्ट यायचं आहे, माझी ती इच्छाच होती. अ, तर मी खूप अभ्यास केला आठवी नववी. अ, खरं तर शिक्षकांनी जे काही सांगितलं ते मी पूर्ण त्यांना फॉलो केलं. अ, तेव्हा कुठे मला आज सक्सेस भेटलं, म्हणजे दहावीमध्ये मला फर्स्ट नंबर आला माझा. अ, दहावीनंतर पण खूप
झाले असं बोलण्याचा योगच नाही. काही म्हणजे मी शाळेत असताना अशी समोर बसलेली असायची तर हे सगळे जे चुळबुळ करतात की त्यात मी पण होते, मी पण कधी केली होती. आता वाटतंय की खरंच शिक्षकांची किती दारावरची म्हणजे कसरत असते एवढ्या सगळ्यांना सांभाळणं म्हणजे. अं, खरंच सगळ्या शिक्षकांना माझ्याकडून म्हणजे सलाम की मी एकटी स्वतःला बघत होते इतक्या दिवस, पण आता मी समोर बसून सगळ्यांना बघते तर प्रत्येकाचं वेगळं काही ना काहीतरी चालू असतं आणि ते सगळं शिक्षकांना सांभाळावं लागतं.
एकदा जोरदार घोषणा द्यायची आहे. भारत माता की, भारत माता की.
ज्या तिरंग्याला आसमंतात डौलाने फडकताना पाहून आपल्या सगळ्यांना भारतीय असण्याचा अभिमान वाटतो, या तिरंग्याची शान हीच आपल्या भारतीय असण्याची आणि देशभक्तीची खरी ओळख आपल्यासाठी आहे. आणि या तिरंग्याला वंदन करून मी आजच्या कार्यक्रमाचा समारोप म्हणजेच आभार प्रदर्शन करत आहे. रंग बलिदानाचा या तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा. अशा या उत्साहाच्या वातावरणामध्ये आपल्या कार्यक्रमाला लाभलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिला आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले, अशा अध्यक्षांचे मनपूर्वक आभार. तसेच आजच्या या शुभदिनी कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे तसेच आपल्या शाळेचे माझे विद्यार्थी स्नेहल स्नेहल पाटील आणि शंतनू पाटील यांचेही मनपूर्वक आभार. आणि स्नेहल पाटीलने विद्यार्थ्यांना खूप मोलाचे मार्गदर्शन दिले आणि यशाच्या शिखरापर्यंत स्नेहल आणि शंतनू कसे पोहोचले ते तिच्या भाषणातून तिने आपल्या सर्वांना व्यक्त केलेलं आहे. आणि खरोखर त्यांचे खूप मनपूर्वक शाळेच्या संस्थेच्या वतीने मनपूर्वक आभार.